शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासन महसूल आणि वन विभागाच्या मार्फत शासन निर्णय 9 ऑक्टोबर 2025चा म्हणजे हा कालचा शासन निर्णय आलेला आहे. या शासन निर्णयामध्ये कोणत्या जिल्ह्यातील कोणते तालुके अतिवृष्टीमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे या यादीमध्ये आहे. आता ही यादी जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आपण दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि PDF file download करू शकता. आता यामध्ये आपण आधी सर्वप्रथम पाहूया कोणाला किती रक्कम देण्याचे मंजूर झालेले आहे. आता यामध्ये तुम्ही जर तुमचे घराची पडझड झाली असेल पडझड, तर त्यामध्ये तुम्हाला 1,20,000 ते 1,30,000पर्यंत तुम्हाला मिळून जाणार आहे. जर तुमचे झोपडे असेल तर झोपडीला 8,000 रुपये मिळून जातात. जर तुमची भिंत म्हणा काही जर पडले असेल घराचे 6,500 ते भिंत म्हणा किंवा काही भिंत तुमच्या घराची पडली असेल तुम्हाला 6,500 ते 4,000पर्यंत तुम्हाला रक्कम मिळणार आहे. यामध्ये जर तुमचे जनावर जर मृत्यू पावले असेल तर जनावरांसाठी दुधाळ जनावरांसाठी 37,500, तर ओळकाम जनावरांसाठी 32,000 रुपये आणि लहान जनावरांसाठी 20,000 रुपये, शेळी मेंढीसाठी 4,000 रुपये आणि कुक्कुटपालनासाठी 100 रुपये प्रति कोंबडी दिलेली आहे, जाहीर केलेली आहे. आता यामध्ये जर पिकाच्या नुकसानासाठी आता तुम्ही म्हणता की जिरायत पिकासाठी 8,500 प्रति हेक्टर कसं काय सरकारने तर 8,500 रुपये दिलेला आहे. आता यामध्ये सरकारने काय केलेलं आहे, नुकसान भरपाईला 8,500 जाहीर केलेलं आहे. आणि जर बी आता पुढे जे आपल्याला रब्बी पिकाला बी बियाणे खरेदी करायचं आहे त्यासाठी 1,000 रुपये त्यांनी अजून ॲड केलेले आहे. मग असे 18,500 त्यांनी दिलेले आहे. आता आपण मूळ मुद्द्यावर येऊ. आता यामध्ये आपण पाहूया कोणत्या जिल्ह्यातील कोणते तालुके याच्यामध्ये पात्र झालेले आहेत. या खाली यायचं, खाली इथं तुम्ही पाहू शकता अतिवृष्टीमध्ये मूळप्रमाणे म्हणजे कोणते तालुके हे जाहीर केलेले आहे. यामध्ये आधी इथं जिल्ह्याची तुम्हाला यादी दिसेल, त्यानंतर तालुक्याची यादी दिसेल आणि तालुक्यामधील किती तालुक्यामध्ये ॲड झालेले आहे हे तुम्हाला संख्या दिसेल. आता यामध्ये यवतमाळ, अमरावती, वाशिम, बुलढाणा, अकोला, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, सोलापूर, अहिल्यानगर. आता मी आता इथं अहिल्यानगरचं पाहतो. आता अहिल्यानगरमध्ये तुम्ही पाहू शकता कर्जत, पाथर्डी, नेवासा, शेवगाव, राहता, श्रीरामपूर, जामखेड, अहिल्यानगर, पारनेर, राहुरी, श्रीगोंदा, कोपरगाव आणि संगमनेर अशा 13 तालुक्याचा यामध्ये समाविष्ट आहे. आता या 13 तालुक्याला नुकसान भरपाईचे पैसे मिळून जाणार आहे. आता तुम्ही म्हणता नुकसान भरपाईचे पैसे कधी मिळतील, तर दिवाळी अखेरपर्यंत सर्वांच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला जरा फार माहितीपूर्ण वाटला असेल व्हिडिओ लाईक करा व चॅनलवरती नवीन आला असेल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.